नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. हृदयद्रावक घटना घडलेली आहे. तीन सख्या बहिणींचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना नेमकं कुठे आणि कशी घडली आहे हे जाणून घेण्यापूर्वी सगळ्यात अगोदर आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चंद्रपूरच्या सावली तालुक्यातील वैनगंगा नदीच्या किनाऱ्यावरील व्याहाड येथे बुधवारच्या दिवशी दुपारच्या सुमारास तीन सख्या बहिणींचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चंद्रपूर शहरातील बाबूपेठ येथील या तिघी सख्या बहिणी आपल्या काका, काकू आणि त्यांच्या 4 वर्षीय मुलासह गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडा येथे जात होते. मार्कंडासाठी गडचिरोली मार्गे जात असताना व्याहाड येथील वैनगंगा नदीच्या पात्रात आंघोळ करण्याचा त्यांनी बेत आखला. चंद्रपूर गडचिरोली सीमेवरील एका झाडाखाली गाडी ठेवून सर्वजण नदीपात्रात उतरले होते. आंघोळ करत असताना एक लहान बहीण पाण्याच्या प्रवाहात वाहत असल्याचे दिसताच इतर सर्वांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रयत्नात काका, काकू आणि त्यांचा मुलगा थोडक्यात बचावला, तर तीन बहिणींचा मात्र या पाण्याच्या प्रवाहात वाहत जाऊन खोल पाण्यात मृत्यू झाला आहे. प्रतिमा प्रकाश मंडल वय 23, कविता प्रकाश मंडल वय 21 आणि लिपिका प्रकाश मंडल वय 18 अशी मृत बहिणींची नावे आहेत. दरम्यान या घटनेचा अधिक तपास सावली पोलीस करत आहे. एकाच वेळी तीनही सख्या बहिणींचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही दुःखद घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.